नमस्कार मंडळी, रोज रोज तीस तीस भाजी चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळा हटके पौष्टिक पदार्थ खायचा असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आज आपण ना फरसबीमध्ये कणकेचे गोळे घालून आंबट गोड तिखट चवीचा अफलातून पदार्थ बनवतोय. एकदा हा पदार्थ बनवला ना की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना मस्त अशी ताजी ताजी फरसबी घेतलेली आहे. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना पाव किलो फरसबी आहे. तर ही फरसबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण आता काय करूया, ही फरसबी चिरून घेऊया. त्यासाठी इथं मी काय केलंय, चार ते पाच फरसब्या एकत्र जुळवून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर सुरुवातीला ना आपण याचे टोक कट करून घेऊया. आता ही फरसबी आपल्याला खूप जास्त बारीक चिरायची नाहीये, अशी मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मोठी मोठी चिरून घेऊया. चला, इथे आपली फरसबी चिरून झाल्यानंतर ही फरसबी ना आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता हे पीठ ना चाळून घेतलेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचंय. चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. आता ना हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून झालेला आहे आणि हे बघा, इतका घट्टसर हा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता काय करूया, यामधला ना एक छोटासा उंडा काढून घेऊया. हे बघा, इतका छोटा उंडा मी काढून घेतलाय. हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. तर हा उंडा आपला गोल करून झाल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने असा दाब द्यायचा आहे. हे बघा, आणि याची ना हलकी वाटी तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वाट्या तयार करून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला, इथे आपल्या ह्या वाट्या करून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया दोन चमचे तेल. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे घालूया. जिरं आपलं चांगलं फुललं की एक बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. आता काय करूया, हा कांदा ना हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घेऊया. चला, इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. आता ही आलं लसूणची पेस्ट आपल्याला एक ते दीड मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील एक मिनिटभर चांगला परतून घेऊया. तर इथे आपला टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये ना आपण काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा आमचूर पावडर, सोबतच पाव चमचा यामध्ये आपण गरम मसाला घालूया. आता हे सगळे मसाले आपल्याला एक ते दीड मिनिटं चांगले परतून घ्यायचे. इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला छोटी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाही, छान असे शिजतील. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक ते दीड मिनिटासाठी यावर आपण झाकण ठेवूया. इथे एक ते दीड मिनिटं झालेलं आहे, यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर यामध्ये ना आपण चिरलेली farasbi घालूया. आता ही घातलेली farasbi आपल्याला एक ते दोन मिनिटं मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर ही farasbi मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. आता हा गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर हे सर्व साहित्य छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेल्या वाट्या घालायच्या. वाट्या आपल्या घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मऊसूत शिजवून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. एकदा याला ना तळापासून आपण हलवून घेऊया. बघूया आपण आता ही फरसबी आणि ह्या वाट्या शिजल्यात का. हे बघा, फरसबी छान अशी मऊसूत शिजलेली आहे आणि वाट्या देखील छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना फरसबीचा वापर केलेला आहे. तुम्ही फरसबीच्या ऐवजी गवारीची शेंग, दोडका किंवा भोपळ्याचा वापर केला ना तरी सुद्धा चालेल. तर इथे आपल्या आंबट गोड तिखट चवीच्या फरसबीमधल्या बिट्ट्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता हा पदार्थ कोणत्या भागामध्ये जास्त बनवला जातो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता ह्या बिट्ट्यांना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.